ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.
इतका उशीर झाला तरी सध्या अजून आला कसा नाही? सध्या कदा बाहेर असतो.
अरे देवा रे देवा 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 देवा.
आला.
आहा. हा.
आ?
काय विचारायची सोय नाही हा?
ठीक आहे.
काय ही ट्रेन मधली गर्दी, बाप रे बाप रे बाप रे बाप. माणसाला माणूस समजत नाही, गुरं ढोरं भरल्यासारखी माणसं नुसती अशी खचून भरलेली असतात.
काय झालं वैतागायला?
वैतागाला काय तुला सांगतो आई, अगं स्टेशनवरती माणसांची एवढी गर्दी असते ना की तुम्हाला काही करावं लागत नाही. तुम्ही फक्त त्या गर्दीमध्ये उभं राहायचं, ती गर्दीच तुम्हाला ढकलते ट्रेनमध्ये आणि गर्दीच तुम्हाला ट्रेनमधनं ढकलून खाली उतरवते. बस.
अगं बाई, चांगली गोष्ट आहे, म्हणजे तुला कसलेच कष्ट नाहीत.
काय कष्ट नाहीत, कष्ट काय नाहीत.
<laughs>
ती गर्दी काय तुम्हाला फुलासारखं प्रेमानं बाहेर काढत नाही किंवा प्रेमानं आतमध्ये घेत नाही, कळलं?
म्हणजे रोज तुला कामावर जाण्यासाठी एक परमवीर चक्र द्यायला हवं.
नाही नाही, अगं परमवीर चक्र वगैरे अजिबात नकोय. मध्यमवर्गीय माणसाची ती अपेक्षा अजिबात नाहीये. परमवीर चक्र नकोय मध्यमवर्गीय माणसाला. त्याला हवी आहे सुखानं बसण्यासाठी ट्रेनमध्ये छोटीशी का होईना पण जागा.
बरोबर आहे,
अजून काय मागणार मध्यमवर्गीय माणूस?
ते तर आहे.
जाऊ दे, भूक लागली आहे भयंकर.
काय हा?
जया कुठे गेलेली आहे?
जया माहेरी गेलीये, तिच्या भावाचा वाढदिवस नाही का?
अरे वा, माहेरी गेले का वाढदिवसाला?
मग
अरे बरं बरं, म्हणजे मग तिच्याबरोबर तर आपले चिरंजीव श्लोक आणि आपले दुसरे चिरंजीव समीर ते सुद्धा गेले असतील नाही का?
मग
नाही, बरं झालं ते गेले असते तर म्हणजे आज जरा घरामध्ये शांती मिळेल.
तुझ्या नशिबातच नाहीये ती शांती.
कोण? का
ते दोघेही घरातच आहेत.
का
<laughs> का म्हणजे काय, त्यांची महत्वाची कामं आहेत.
<laughs> महत्वाची कामं आणि हे दोघं, अरे संबंध काय दोघांचा, संबंध काय?
माझ्या नातवांवर उगाच आरोप करू नकोस हा तू.
कुठलाही आरोप मी करत नाही, मी खरं तेच सांगतोय. हा नाही काय नाही, हो हो.
नाही नाही, हो तर हो.
अरे काय हो?
अरे हो, आपण कशाबद्दल बोलवतो?
हा शांतीबद्दल.
आता शांती कोण? अगं बाई, जया नाही तर तू कुठल्या तरी बाईला आणून ठेवणार.
अगं अगं
तू तंगडा तोडून टाकेन तुला. कुठे माझी काठी?
अरे बाप रे, ही परत विसरली वाटतं. आता हिनं अर्थाचा अनर्थ करण्याआधी आपण आपलं इकडनं सटकलेलं बरं. आई आई मी मी आलोच, मी आलोच.
अरे अरे पण ऐक, पण मी का असं करत होते?
Family dot com.
ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः.
आई बाबांनी ह्याचं नाव किती कठीण ठेवलंय. श्लोक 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 ए श्लोक. आत्ताच तपश्चर्याला बसायचं होतं. आले आले चिरमुले महाराज आले.
चिरमुले महाराज कुठे आहेत? चिरमुले महाराज,
हे बघ इथे आहेत चिरमुले महाराज.
दादा तू माझी तपस्या भंग केलीस, वरून तू चिरमुले महाराजांची चेष्टा करतोयस. काय झालं? हा,
ती आपली टीना आहे ना,
आपली
लगेच खुश होऊ नको. माझी टीना, परत रागवू नकोस.
तुझी?
आपल्या दोघांची मैत्रीण.
बर मग?
हा, तर तिला कबीर खानने चित्रपटासाठी साईन केलंय.
अरे वा वा वा, ही आनंदाची वार्ता आहे. पण तू एवढा चिंताग्रस्त का आहेस?
अरे असं काय करतोयस, तिला चित्रपटासाठी साईन केलाय, पण तिच्या
काय काय अभ्यास,
तिच्या अभ्यास कसा असेल रे तिच्या
अक्षरशः
आशर्ष आशर्ष. अरे एवढ्या कठीण शब्दाचा मी विचार तरी करू शकतो का? अरे मला असं म्हणायचं काय काय ऍक्टिंग ऍक्टिंग तिचा ऍक्टिंगचा काय संबंध आहे? चेहऱ्यावरची माशी सुद्धा हलत नाही आणि त्यातून ती मराठी बोलते, मराठीचा पण प्रॉब्लेम आहे. अरे काय आता करायचं काय?
मग ह्या सगळ्या गोष्टी त्याने माझ्या तपस्या भंग करण्याचं, अरे का का तू असं का केलंस?
काय सांगू तुला आता, आजपासून तिने माझ्याकडनं प्रॉमिस घेतलाय की मी तिला ऍक्टिंग शिकवायची.
अरे जी गोष्ट तुला व्यवस्थित उच्चारता येत नाहीये त्या गोष्टीची तू तिला शिकवणी देणार आहेस?
ए मी तिला
मुका
ए मुका काय, मुक्याने ऍक्टिंग शिकवू शकतो, पण तिचे शब्द आहेत ना मराठीचे, ते तू सुधारायचेस.
काय?
हो, तू तिला मराठी शिकवायचंस.
मी नाही नाही दादा, त्यापेक्षा तू मला गरम गरम तेलात तळ, उंच कड्यावरून ढकलून दे.
किती गोड.
ए पण पण मला ह्या नरक यातना देऊ नकोस.
ठीक आहे, नाही देत.
हा
यापुढे कधीही मी तुला नरक यातना देणार नाही.
हा काय?
अट एकच, यापुढे मी तुला ध्यान करू देणार नाही. भंगच करणार प्रत्येक वेळा. बसलास की उठ, बसलास की उठ.
ठीक आहे ठीक आहे, प्रयत्न करतो.
हा शाबास, प्रयत्न करायचे.
अरे पण कसं सांगू तुला, अरे एखाद्या वेळेला त्या दगडात प्राण फुंकणं शक्य आहे, पण टीनाच्या मुखातून शुद्ध मराठी भाषा काढणं म्हणजे राजस्थानमध्ये बर्फाचा पाऊस पाडण्यासारखा आहे.
मग हा हा ए तुला जे काय पाडायचे ते पाडा, पण मी सांगितलेलं काम तू केलंच पाहिजे, कळलं? नाहीतर तुझी काही खैर नाही.
Anybody is here? Hello?
कोण आहे?
Uh, hi, Mister Deshpande.
कसं काय
What?
कसं काय येणं केलं तसं विचारतोय तुम्हाला.
Mm, actually, um, Samir, he called me here.
कोण? समो समो कोण?
Yeah.
हा माझा कार्ट, माझा समीर. समीर त्यांनी बोलावलं का तुम्हाला? म्हणजे काहीतरी महत्वाचं काम असणार काय?
Yeah. Actually, you know, uh, I got uh, one assignment in Marathi movie.
माझे ही काय बोलते समीरला कळत नसणार, समीर काय बोलतो हिला कळत नसणार आहे. आनंद आहे सगळा, जाऊन दे. आनंदाची गोष्ट आहे. मी काय म्हणतो, काय रोल कसला आहे?
Uh, act- एका गरीब शेतकऱ्याच्या बायकोचा रोल आहे.
तू गरीब शेतकऱ्याची बायको?
What's wrong?
नाही नाही नाही, म्हणजे डायरेक्टर तुला कुठल्या अँगलनं दाखवणार आहे मला काही कळत नाही आहे.
तो ना सॉलिड सॉलिड अँगल लावतो. He is very genius.
अरे तो डायरेक्टर ग्रेट असलाच पाहिजे, कारण काय आहे की मला तर तू कुठल्याही अँगलनं गरीब शेतकऱ्याची बायको वगैरे वाटत नाही आहेस. बरं हे काय काय म्हणतात त्याला, विषय काय चित्रपटाचा?
हां, तो अ, एका गरीब शेतकऱ्याची बायको तो आत्महत्या करतो.
काय हो आत्महत्या करतो तो?
त्यांना जेवायला मिळत नसतं.
जेवायला मिळत नसतं का?
या.
अरे अरे बिचाऱ्याचे फारच हाल होतात. बरोबर आहे, पण तुमच्यासारख्याला पोसायचं म्हणजे गरीब बायको पोसायची म्हटलं खायचे वांदेच होणार ना त्याचे.
मिस्टर देशपांडे, का म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही नाही, काही म्हणायचं नाही. आणि मी तुमची थट्टा वगैरे करतोय असं तुम्ही प्लीज कृपा करून समजू नका. काय आहे की मला त्या शेतकऱ्याची व्यथा अशी इकडे अशी जाऊन भेटते, जाणवते मला, खरं सांगतो.
मला कळतं हा तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. Anyway, where is Samu?
Samu समोरच्यांच्याकडे गेलाय, तो येईल एवढ्यात. तोपर्यंत तुम्ही काय चहा वगैरे घेणार का madam?
No, I take only chocolate milkshake with vanilla ice cream.
Sorry हा, क्षमा करा मला, मी तुम्हाला चहा वगैरे असं गरीब पेय विचारलं नाही का. पण काय आमच्या घरामध्ये चहाशिवाय दुसरं काय नाही हो, कॉफीसुद्धा नाही आहे. आणि तुम्ही जे अमका विथ तमखं जे काय घेता म्हणालात ना, ते खायला सोडावं, बोलायला सुद्धा मध्यमवर्गीय माणसाला पारायण करून पाठांतर करावं लागेल. चहाची व्यवस्था करू शकतो,
No thanks, Mister Deshpande. I don't drink tea.
मग बस एकटी.
Okay.
Samu will come till in the process and according. मी आलो, चहा घेऊन येतो मी.
Okay.
टीना घरी नव्हती आहे.
Hello Samu.
Hello, तू का आली? हे कधी आलीस? <laughs> हे इतके तास झाले, सांगितलं नाहीस मला.
Half an hour झाला. Shall we start practice?
स्टार्ट करायचं कळलं, पण काय स्टार्ट करायचं ते कळलं नाही मला.
लुक सॅमू, मी स्क्रिप्ट आणली आहे, आपण डायलॉग्स बोलूया.
हा हा करूया ना, सुरुवात करूया ना, पण कुणीतरी मदतीला या रे या रे या हा.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, आम्ही जातो आमुच्या गावा.
ये रे ये ये, बस बस बस. अरे बघ आपल्याकडे कोण आलंय. अरे टिन्न आले आणि हिच्याकडे बघून तू वळून जात होतास.
नाही नाही, असं काही नाहीये.
मग
काय मी हिला बघून माझं मार्गक्रमण केलेलं नाहीये.
मग
माझ्या स्मरणात अचानक महत्वाची गोष्ट आली म्हणून केलं.
महत्वाची गोष्ट आली, मला गंडवू नको. हे बघ मी तिला ऍक्टिंग शिकवलेली आहे, आता ग्रामर सुधार.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.
मी बोलू?
हा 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 हा
हा बोला बोला, आता मी मी सुरुवात करतो. रोल, हा
हा
रोलिंग आणि ऍक्शन.
हा.
धनी, ही भाकरी भाजली लेकरासाठी.
अरे रे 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 रे. अरे अमृताहुनी गोड अशा माऊलीच्या मराठीची हिने काय दशा केली.
ए तिचं हे मराठी मराठीमध्ये आणण्यासाठीच तुला इथे बोलवलंय ना मी.
अरे पण ही मराठी मराठीमध्ये शिकवेपर्यंत म्हणजे साठी येईल.
बस सांगितलं तेवढं काम कर, कळलं ना?
हो ठीक आहे ठीक आहे, दे ते स्क्रिप्ट इकडे दे.
हा वाच, काहीच लिहिलं नाहीये. हा मागे.
हा बोल, संवाद बोल.
धनी, ही भाजलेली भाकरी लेकरासाठी.
शाबास. नाही, वाक्य असं आहे की धनी ही भाकरी आपल्या लेकरांसाठी भाजली आहे. म्हण व्यवस्थित, परत म्हण.
ओके.
धनी
धनी,
हा
ही भाकरी.
ही भाकरी लेकरासाठी हाय.
Good, very good very good. फक्त हाय नाही आहे असं म्हणायचं. म्हण आहे.
ओके आहे.
शाबास. आता आहे ना हे सगळं वि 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 विक विकृत नाही, विकृत काय म्हणतो, हे सगळं वि with with acting करायचं आपल्याला.
we we ऍक्टिंग.
मी शिकवलेली आहे तिला ऍक्टिंग. वा. हा हाय.
धनी, ही भाजलेली भाकरी लेकरासाठी हाय.
आता कैसे येडे जाडे.
आ.
हो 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 हो, अरे वा, दार उघडं टाकून महाराज पहुडलेले आहेत वाटतं. दिवसभर काम करून थकला असाल नाही का हो?
चेष्टा नाही करायची माझी, दिवसभर असाच लोळतोय.
होय. अरे मग मी आल्यानंतर उठून पाणी द्यायचं तुला सांगावं लागतं काय? सांगायला पाहिजे मी तुला मग?
समोर आहे, दिसत नाही तुम्हाला, उचलून प्या.
उठणार कोण? तुझा बाप?
तो उठलेलाच आहे, अजून काय उठवायचंय त्याला? अरे
उलट बोलतो, उलट बोलतोस, उलट बोलतोस तो मूर्ख. बरं आता काय प्रोग्राम काय?
आता मस्तपैकी आंघोळ करायची.
आता आत्ता आंघोळ
हो, काय झालं काल रात्री उशिरा झोपलो ना मी, कारण की आपला तो श्लोक आहे ना तो टॅन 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 टीन टॅन
टँटिंग टँटिंग काय बोल ना, काय बोलायचं ते.
ती टीना आहे ना, टीना, टीनाची तालीम घेत होता.
अरे म्हणजे तू रात्री झोपलास, तो आत्ता उठलास?
<laughs> मी उठलो बारा वाजता, पण काय झालं उठल्यानंतर आईच्या हातचं जेवलो. तुम्हाला सांगतो पॉप्स, आईने आज काय जेवण केलं होतं माहितीये, you miss a lot. ते खूप जेवलो, जेवून जेवून थकलो आणि झोपलो.
काय माणसं आहेत, काही जण काम करून थकतात, म्हणजे नॉर्मल माणसं काम करून थकतात, कष्ट करून थकतात, आपण जेवून जेवून थकलात. क्या बात आहे. मी काय म्हणतो, श्वास घेऊन आणि सोडून देखील थकवा येत नाही ना तुम्हाला?
हम्म. अरे ये ये <laughs>
सामू, आज फर्स्ट डेची शूटिंग कम्प्लीट झाली.
वाऊ,
अरे वाऊ नको विचार, हाऊ विचार, हाऊ म्हणजे कसं झालं?
ॲक्च्युली ना शूटिंग जेव्हा स्टार्ट झाली तोपर्यंत कोणाला कळलंच नाही की मी काय डायलॉग्स म्हटलं.
काय मराठी आहे बघा.
अरे देवा, <laughs> मग मग पुढे?
हा.
मग रायटर वॉज गेटिंग अँग्री.
अरे लेखकाला च च च च च च च च च
अरे मला त्या लेखकाचीच दया येते रे बाबा.
मला अजिबात त्या लेखकाची दया येत नाही. मला असं म्हणायचं आहे की लेखक तो ची ची चिडला.
का? अरे का नाही चिडणार? चिडणार नाही तर काय करणार तू? काय आरती करणार की काय याची? अरे मला कल्पना येते रे त्या लेखकाच्या लेखनाची काय दशा झाली असेल. थांब जरा, थांब थांब. बरं मग मॅडम पुढे काय झालं? तुला काढलं का त्यांनी पिक्चर बंद?
नाही, ॲक्च्युली ना प्रोड्युसरला माझी ॲक्टिंग एवढी आवडली की त्यांनी स्क्रिप्टच चेंज करून टाकलं.
मग तो प्रोड्युसर काय वेडा बिडा आहे का? मॅड आहे का तो?
No no no, now he is all right. Actually आधी तो मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता.
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे. बरं काय चेंज केलं हो त्यांनी मॅडम?
ॲक्च्युली त्याने आता मला मुकी दाखवली.
ओ हो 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 हो, वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. काय फिल्म आहे बघा, वा रे वा वा वा. म्हणजे लेखक गरीब, निर्माता वेडा, हिरोईन मुकी आणि हिरो
भैरा.
एक मिनिट हा जरा, एक मिनिट या मॅडम पुढे या. काही नाही, पाया पडून आशीर्वाद घेतो तुमचे.
बाबा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.